बी घेते, त्यांनीच घेतली, सांगू आपण 2205, 10, 2225, 2250 रुपये.
निर्मल ना? हा थोडा व्हाईट राहतो ना. 775 रुपये कॅरेट, 775. आयला झाकून ठेवा इकून तिकून.
लई घेता का मग काय करायचं?
775 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारे ध्रुवाची व्हेरायटी आहे. 1000 रुपये कॅरेट गेलेला आहे. एक मिनिट रुको. 1000 रुपये कॅरेट. तुम्ही तोंडीच सांगा. 1150. कोणती व्हेरायटी? नागा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
घेतो 11.5 12.
नागा व्हेरायटी ना? 6800ला 6 कॅरेट. ठीक आहे, धन्यवाद. चौथा खुडा ध्रुवा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा हिरवागार माल पाहू शकता. 1251 रुपये कॅरेट. 1251 रुपये कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का? अशा प्रकारची काकडी मित्रांनो 240 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती माहीत आहे का?
काय माहिती.
240. कमी पण भरलं ना, सारखेच आहेत कॅरेट. कावेरी व्हेरायटी 305 रुपये. तांदळे 305 रुपये कॅरेट. कावेरी व्हेरायटी 305 रुपये कॅरेट. ही काय भाव गेली? सागर काकडी मित्रांनो अशा प्रकारचे 323 रुपये कॅरेट गेलेले. 323 रुपये कॅरेट. 323 गेले ना? इथं लेबल आहे का? हो हो. 5650ला 12 कॅरेट. 470 गेली. 5650ला 12 कॅरेट. अशा प्रकारची काकडी मित्रांनो. ही शाईन का?
नाही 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 नाही, सागर आहे, सागर.
सागर. सागर व्हेरायटी 5650ला 12 कॅरेट. किती गेली म्हटले?
560 रुपये.
560.
560 रुपये.
थोडी जाड असल्यामुळं कमी भाव आहे ना?
जाड असतो थोडी.
अच्छा, थोडी. 560 रुपये कॅरेट अशी पाहिजेत.
ती साईज पाहिजे, पण ती काय रोज उरकत नाही.
बरोबर आहे. 560 रुपये कॅरेट, दहावा खुडा, सागर काकडी. ठीक आहे, चला. कोणती व्हेरायटी दादा ही?
सागर, सागर.
सागर काकडी. किती हे पाचच कॅरेट आणले का?
14 त्या.
असे उभं राहणे.
पाचचा लिलाव झाला.
कितवा खुडा या?
दुसरा.
दुसरा खुडा, सागर काकडी, 670 रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव ऐकला का?
नाही ऐकलं.
नाही ना. एक नंबर तुमचा आज. 670 रुपये कॅरेट. चला, चांगलं आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
नांदगाव.
तालुका?
इगतपुरी.
ठीक आहे, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 670 रुपये कॅरेट मित्रांनो, सागर काकडी, दुसरा खुडा. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी 590 रुपये कॅरेट गेलेलं आहे. 590 रुपये कॅरेट, चायना काकडी, 20 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता, ही गेलेली आहे 620 रुपये कॅरेट, 20 किलो वजन, 620 रुपये कॅरेट. 560 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची मिरची 560.
काल 535 गेलो होतो.
हा हो, आज चांगली गेली. आज निवडून आणली का बाबा एकसारखी? 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचं माल आहे. बाबा कुठल्या कोण्या गावचे? गिरणाराचे, जवळचे सर. चला, चांगलं आहे. 580 रुपये कॅरेट. ती काय भाव गेली? 580. मित्रांनो, अशा प्रकारचं प्रगती व्हेरायटीचं कारलं आहे. जुना माल गेलेला आहे 650 रुपये कॅरेट. 650 रुपये कॅरेट, जुना माल, प्रगती व्हेरायटी. अच्छा, रुशन व्हेरायटी 850 रुपये कॅरेट. किती खुडा आहे?
चौथा या.
चौथा खुडा, नवा माल ना?
हा.
चांगलं गेलं. चला.
नवा माल, चांगली व्हरायटी आहे.
रुशन एक नंबर आहे का हो? 850 रुपये कॅरेट. 875 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची 875 रुपये कॅरेट.
हे गणेशीचं बनवा.
नवा माल, 875 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी.
मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कैरी केलेली आहे, 200 रुपये कॅरेट. 200 गेले ना हो दादा? याचं वजन किती राहते आंब्याचं? वजन किती आहे? 20 किलो, 200 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता गेलेला आहे, 350 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे गेलेले आहे, 205 रुपये कॅरेट. त्यांचे बाबाजी 205 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे गेलेले आहे, 260 रुपये कॅरेट. कमांडर का? कमांडर 260 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. 450 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 450, 450 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा जुना माल गिलके 493 रुपये कॅरेट गेलेला आहे, 493 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही? कोणती व्हेरायटी?
काय माहिती आता कोणती व्हेरायटी, नाही सांगता येत.
242 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. थोडी लहान लहान साईज आहे, 242 रुपये कॅरेट.
नाही माहित आम्हाला.
अच्छा, आलो ना एक. 242 रुपये कॅरेट. चला बरं आहे. व्हेरायटी 333 रुपये कॅरेट. बरोबर. अशा प्रकारची मोठी साईज मित्रांनो, 333 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल 48.
निर्मल 48. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
आज गेले 400 450 पर्यंत.
तो 590 म्हणतात ना?
490 पर्यंत गेलो.
490. अच्छा, हे गेला 333 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी. जाड माल आहे ना तो.
हा, झालं.
490वाला कसा माल पाहिजे?
चांगलं आहे.
चांगला मीडियम साईज.
हा, मिळेल.
ठीक आहे. 370 ना दादा? निर्मल 48 व्हेरायटी, 370 रुपये कॅरेट. नाही नाही, त्याची
तुम्हाला लेबल पाहिजे तर.
नाही का तसं काय नाही. 370 रुपये कॅरेट. तुमच्यावर विश्वास आहे.
ए राकेश सुभेदार आहे का इकडं?
हा काय भाव जरा? किती कॅरेट आणले दादा आज?
40.
40 कॅरेट. हा गेला 275. कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल 48.
तर समाधानी आहात का?
मग हा येऊन दिले पुढच्या आपण.
<laughs> अच्छा, 275 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा. आणि हा काय भाव गेला चांगला माल?
हा 400.
400 रुपये. चांगला माल गेलेला आहे, 400 रुपये कॅरेट. निर्मल 48 ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
500.
कमीत कमी भाव
कमीत कमी 200.
200. बदला माल 200, 150.
बदला 300.
कुठले गाव कोणता आपला? तालुका,
हा तालुका पेठ,
जिल्हा नाशिक. कोणती व्हेरायटी आहे दादा? गावठी वांगे 320 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 320 रुपये कॅरेट. गावठी वांगे चांगल्या प्रकारचा सुपर माल गावठी वांगे आजचे बाजारभाव झालेले आहेत 500 ते 600 रुपये कॅरेट, 15 किलो वजन जवळपास. व्हेरायटी ना?
हो, मॅग्नेट.
एक मिनिट. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 470. चांगलं गेलं. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
भाव 500, 525. मेघना लाल वांग.
मेघना 470 रुपये कॅरेट. काटे आणि दर आहेत.
हम्म.
बापरे. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? 500 गेला का? 500 रुपये कॅरेट. मेघना का? मेघना अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 500 रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारची मेघना व्हेरायटी मित्रांनो 515 रुपये कॅरेट. 515, 515 रुपये कॅरेट. 15-22 व्हेरायटी 250 रुपये ओझं. 300 रुपये ओझं, 15-22 व्हेरायटी 300.
युट्यूबला राहते ना?
हो,
टेबल घेतलं का? ए बाई, आता का आलं?
355 रुपये ओझं, 15-22 व्हेरायटी.
355 रुपये ओझं.
एवढं एवढं द्यायचं का? रोज रोज द्यायचं का तुझ्याकडे?
425 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. त्यांना माहीत असेल. 425.
15 किलो.
3000 रुपये कॅरेट. दादा, किती रुपये किलो पडतो हा मग?
220 रुपये किलो आहे. टीव्हीवर बातमी पाहतोय मी, 220 रुपये किलो.
प्युअर बातमी बाहेर बाबा.
हा.
आणि द्याय घ्यायचं काही नाही राहत का?
हा, सांगितलं ना मग.
काय?
मग 3000 रुपये सांगितले, 2500ला द्यायची असं.
2500 रुपये कॅरेट, 15 किलो माल. कोणती व्हेरायटी आहे? कोणता लसूण आहे?
गावठी.
गावठी. आपल्या इकडचा आहे का?
हा, शिवड्याचा आहे, शिवड्या.
शिवड्याचा गावठी लसूण. 2500 रुपये कॅरेट, 15 किलो माल. मामा, काय भाव जात आहे लांबडी?
लांबी सांगायला 450 रुपये, याला 350.
350.
ते जाते 350.
काल भाव 350पर्यंत होता सुपर माल. काही विकले का नाही?
मग इकडे नाही, एक झाली इकडे 350.
350 ना. चला, बरं आहे. काय भाव मामा? 200.
पण मग ते नेमकी जागा नाही राहणार आहे माझ्या का असं बसत नाही ना.
हे आता का, आता एवढं गिलक्याची जाळी घेऊन आली. काय बोलले?
750.
काय गेली?
750.
काय बोलायचं का? द्यायचं बोला ना व्यवस्थित बोललं तर घेणारा घेतो. सांगा. काय रे बंधू,
750 रुपये कॅरेट.
750.
750 रुपये कॅरेट. 12 किलो का मामा?
मधून घ्यायची 12 किलो.
हां, 12 किलो आहे ना.
12 असं नाही, 13 असं, पण 12ची गॅरंटी.
750 रुपये कॅरेट. राधिका का?
एकसारखी भेंडी आहे.
काय भाव दिला हो?
850 रुपयानं काढलाय दादा.
कोणती व्हेरायटी दादा?
हो का? 850 दिलाय बाबा. बाबाचा माल पाना, हा माल पाना.
850. 850 म्हणतात ते.
850 ना काढलाय दादा सगळा.
मला आहे 1000 रुपये चांगला.
हजार?
1000, 1150, 1100 रुपये.
कोणती व्हेरायटी?
62-42, 1000 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. त्यांचा आहे 1000 रुपये कॅरेट फायनल भाव. फायनल काय भाव विकला दादा?
बोल ना.
नाही, भाव काय विकला?
भाऊ एवढंच उतरवलंय.
असं आता आले का?
हा, एकूण अजून काय काकडीच्या जाळ्यान ते उतरवायचं.
ठीक आहे. अशी बारीक साईज मित्रांनो, 150 रुपये कॅरेट. 150, 150 बाबा फायनल का हो? 150. आणि हा मोठा माल 250. त्या अशा प्रकारचा आहे मित्रांनो, 250 रुपये कॅरेट. कोणता लाल बीट का? काय आलं लाल बीट? 250 रुपये कॅरेट. हां, व्हेरायटी कोणती याची? सकाटा. नाईस. 250 फायनल का मामा? चांगले गेली. हां,
जाऊ द्या मग आता भरेल म्हणजे डायरेक्ट पुरं भरलं होतं ते, आता कमी दिसू राहिलं.
अच्छा.
तिकडे भरेल असते ना.
हे तर 10 किलो आहे का?
हा, 10-11 किलो.
हां, 10 किलो आहे.
450.
450 रुपये कॅरेट. नवतेज मिरची 900 रुपये फायनल. काय भाव विकली मामा? 850. 9 किलो.
2010, 2025, 2050, 2075, 2100, 2125, 2125 रुपये एक वार, दोन वार, 21.25, 2125, इकडे रे, 2125, 2125 रुपये तीन वार.
घेणारचा बी
PNS.
यांनी घेतला.
2100, 2105, 2110, एकच पाहिजे ना? 2150, हे 2200 रुपये, हे 2200 रुपये, 2200, 2200 रुपये तीन वार. मोती टाणा बी घेते, मीच घेतली, सांगू आपण माल.
ओरिजिनल नाव.
2205, 10, 2225, 2250 रुपये, 2250 रुपये, 2250, 2250 रुपये, 2250 रुपये एक वार, दोन वार, 2250 रुपये, 2250 रुपये, 2250 तीन वार.